Kasarvadavali Thane येथील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विहंग व्हॅली, कासारवडवली, ठाणे या ठिकाणी एका शेतजमिनीमधील खड्ड्यामध्ये दोन अज्ञात व्यक्तींचे मृतदेह तरंगताना आढळले आहेत. आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार कासारवडवली पोलीस कर्मचारी अहिरे यांच्या हाती ही माहिती लागली आहे. झालेल्या घटनास्थळी कासारवडवली पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलातील जवान, रेस्क्यू वाहनांसह आपत्ती व्यवस्थापन कक्षांचे कर्मचारी, आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, बस वाहनांसह शववाहिका घटनास्थळी उपस्थित झाले होते. मिळालेले दोन मृतदेहांपैकी एक मृतदेहाचे वय हे अंदाजे 35 वर्ष आणि दुसऱ्या मृतदेहाचे वय हे अंदाजे 3 वर्ष अशी माहिती मिळाली आहे. खड्ड्यामधील मृतदेह बाहेर काढून कासारवडवली पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदर व्यक्तीचा मृतदेह कासारवडवली पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत शववाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालय ठाणे येथे पुढील कार्यवाहीकरिता पाठवण्यात आले आहे. Bureau report, Thane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.